नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. आठवड्याच्या पहिल्या सत्रात सोमवारी भारतीय शेअर बाजाराने पुन्हा एकदा नवा विक्रम गाठलाय, पण सत्राच्या शेवटच्या तासात विक्रीचा दबाव दिसून आलाय. सोमवारी सुरुवातीच्या व्यवहारात निफ्टी तेवीस हजारच्या वर राहिला, पण शेवटी तो या पातळीच्या खाली घसरलाय. दोन्ही निर्देशांक विक्रमी उच्चांकावरून एक टक्क्यांनी खाली बंद झाले. सेन्सेक्स वीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार तीनशे एक्क्याण्णव वर आणि पण निफ्टी पंचवीस अंकांनी घसरून बावीस हजार नऊशे तेहतीस वर बंद झालाय आणि मिडकॅप निर्देशांक तीनशे सदतीस अंकांच्या घसरणीसह बावन्न हजार सातशे बासष्ट वर बंद झालाय. चांगल्या निकालानंतर डिव्हिज लॅबमध्ये तीन टक्क्यांची वाढ झाली, तर पेज इंडस्ट्रीमध्ये गेल्या दोन वर्षातील सर्वात मोठी वाढ झाली. अशोक लेलँडमध्ये आठ टक्क्यांची वाढ दिसून आली. ग्लेनमार्कमध्ये आठ टक्क्यांची वाढ दिसून आली. खराब निकालानंतर मनप्पुरम फायनान्स, अरबिंदो फार्मा आणि सन टीव्ही तीन ते चार टक्क्यांच्या खाली बंद झाले. एल आय सी, भारतीय आयुर्विमा महामंडळ एल आय सीने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. सोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून तेरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपये झालाय, जो एका वर्षापूर्वी तिमाहीत तेरा हजार चारशे एकवीस कोटी रुपये होता. कंपनीने सत्तावीस मे रोजी सांगितले की आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या शेवटच्या तिमाहीत देशातील मालमत्तेची गुणवत्ता सुधारली आहे. विमा कंपनीने प्रति शेअर सहा रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. आरबीआयने Yes Bank आणि I C I C I बँकेवर मोठी कारवाई केली आहे. दोन्ही बँकांवर आरबीआयने मोठा दंड ठोठावला आहे. आरबीआयच्या सूचनांचे पालन न केल्याबद्दल आरबीआयने Yes Bank आणि I C I C I बँकेवर हा दंड ठोठावला आहे. आरबीआयने Yes बँकेवर एक्क्याण्णव लाख रुपयांचा तर I C I C I बँकेवर एक कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. टिमकेन, मंगळवारी बाजार उघडल्यावर टाटा समूहाच्या कंपनीत मोठी ब्लॉक डील दिसून येईल. गुंतवणूकदार टिमकेनमधील सहा टक्के हिस्सा विकू शकतात. टिमकेन सिंगापूर कंपनीतील आपला हिस्सा विकणार आहे. हा करार दहा पॉईंट दोन टक्के सवलतीवर होण्याची शक्यता आहे. या करारासाठी बी ओ एफ ए या ब्रोकरची नियुक्ती करण्यात आली आहे. तर डीलसाठी फ्लोअर प्राइस तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति शेअर ठेवण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर चार पॉईंट सात टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार नऊशे पन्नास रुपयांवर बंद झाला होता. नाल्को, नाल्कोने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे तर नफ्यात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांवरून नऊशे शहाण्णव पॉईंट सात कोटी रुपये इतका झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न वर्षाला तीन हजार सहाशे सत्तर कोटी रुपयांवरून तीन हजार पाचशे ऐंशी कोटी रुपयांवर घसरले. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याण्णव रुपयांवर बंद झाला होता. Adani energy solutions, Adani energy सोल्युशन्सने सत्तावीस मे रोजी सांगितले की त्यांच्या बोर्डाने क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट म्हणजेच क्यू I P किंवा इतर परवानगी असलेल्या पद्धतींद्वारे बारा हजार पाचशे कोटी रुपयांपर्यंत निधी उभारण्यास मान्यता दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट अठरा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार एकशे चार पॉईंट सत्तर रुपयांवर बंद झाला होता.
डायमंड पॉवर इन्फ्रा कंपनीने आपल्या एक्सचेंजेस फायलिंगमध्ये म्हटले आहे की संस्थापक कंपनीतील त्यांचे स्टेक विकणार आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर दोन टक्क्यांनी घसरला आणि एक हजार एक्केचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शेअरमध्ये तेजीचा कल बराच काळ राहिला आहे. या स्टॉकने तीन महिन्यात दोनशे टक्के इतका परतावा दिलाय. एक्सचेंजेसवर जारी केलेल्या माहितीमध्ये कंपनीने सांगितले की डायमंड पॉवर इन्फ्राचे संस्थापक ओ एफ एसद्वारे चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के हिस्सा विकत आहेत. ओ एफ एसची किंमत आठशे पंचावन्न रुपये प्रति शेअर इतकी ठरवण्यात आली आहे. Good year India good year India कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीने प्रति शेअर पंधरा रुपये इतका डिव्हिडंडही जाहीर केला आहे. मार्च अखेर संपलेल्या तिमाहीत कंपनीने नफ्याकडून तोट्याकडे वळली आहे. या कालावधीत कंपनीला तेहतीस पॉईंट सहा कोटी रुपयांच्या नफ्याच्या तुलनेत चार पॉईंट दोन कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. कंपनीचे उत्पन्न वार्षिक सहाशे बावन्न पॉईंट सहा कोटींवरून पाचशे पन्नास पॉईंट पाच कोटी रुपयांवर घसरले. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट चौसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार दोनशे आठ रुपयांवर बंद झाला आहे. मंगळवारी शेअर बाजारात आणखीन एक मोठी ब्लॉक डील पाहायला मिळू शकते. Inox विंड एनर्जी लिमिटेड लवकरच ब्लॉक डीलद्वारे Inox विंड लिमिटेडमधील आपला हिस्सा विकू शकते. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह एकशे त्रेसष्ट पॉईंट ऐंशी रुपयांवर बंद झाला होता. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट तेवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एकशे सत्याहत्तर रुपये इतका आहे.